निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानावर आधारित म्हणजे एफ एल एन इयत्ता दुसरी ते पाचव्या वर्गापर्यंत असलेल्या सर्व सर्व शाळेतील सर्व विद्यार्थ्यांपैकी दहा टक्के विद्यार्थ्याची नोंदणी म्हणजे तपासणी होणार आहे पर्यवेक्षक अधिकाऱ्याकडून. तर हे जे प्ले स्टोअर निपुण महाराष्ट्र ॲप प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे, याला याला या ठिकाणी मी ओपन करतो. या ठिकाणी आल्यानंतर पुढे हा ऑप्शन दिसतो तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करा. परत पुढे ऑप्शन दिसतो तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करा. तर या ठिकाणी प्रोफाईल निवडा. बघा, मुख्याध्यापक आहे, शिक्षक आहे, पालक आहे आणि पर्यवेक्षक आहेत. तर या ठिकाणी मुख्याध्यापकला जर सिलेक्ट केलं तर ते या ठिकाणी ओपन होत नाही, शिक्षकाला केलं तर तेही ओपन होत नाही. या ठिकाणी या ठिकाणी बघा, हे जे पर्यवेक्षक हे जे पर्यवेक्षक हे जे पर्यवेक्षक टॅब आहे याला या ठिकाणी मी ओपन करतो. आता बघा, पर्यवेक्षक अधिकाऱ्यांनी आपला नोंदणीकृत मोबाईल क्रमांक लॉग इन करावे. या ठिकाणी तुम त्यांचा आपला जो साहेबांचा मोबाईल क्रमांक टाका, त्या ठिकाणी ओ टी पी येते आणि या चेक बॉक्सला क्लिक करा आणि ओ टी पी पाठवा. ओ टी पी पाठवायला क्लिक केले का त्या ठिकाणी त्या ठिकाणी ओ टी पी टाका आणि पर्यवेक्षक या टॅबवर त्या ठिकाणी महाराष्ट्र appsवर आल्यानंतर आपण पर्यवेक्षक पर्यवेक्षक या टॅबवर आल्यानंतर या ठिकाणी ए आय द्वारे वाचन सराव हे एक टॅब आहे, पुनर्चाचणीची नोंदी ही एक टॅब आहे आणि वरिष्ठ पातळीवर म्हणजे साहेब लोकांना पाहण्यासाठी शाळानिहाय पर्यवेक्षक नियुक्ती यादी या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी बघा, हे जी प्रत्येक शाळेमधील प्रत्येक वर्गातील म्हणजे इयत्ता दुसरी पासून ते पाचव्या वर्गापर्यंत असलेले प्रत्येक वर्गातून दहा दहा विद्यार्थी ते सिलेक्ट करणार आहेत. कोणते विद्यार्थी सिलेक्ट केले, कोणते वर्ग सिलेक्ट केले आणि कोणती शाळा सिलेक्ट केली हे पर्याय येणाऱ्या पर्यवेक्षी अधिकाऱ्याला म्हणजे येणाऱ्या भेट देणाऱ्या साहेबांना हे सर्व माहीत असणार आहे. आणि ही तपासणी बघा, निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान वर आधारित म्हणजे एफ एल एन वर आधारित ही चाचणी होणार आहे. आपण जे अध्ययन स्तरची नोंदणी केलेली आहे, आपण साठ टप्पे पूर्ण केलेले आहेत, तीस जून पर्यंत आपण नोंदणी केलेली आहे. स्वीप चार्टवर आपण याची नोंदणी केलेली आहे. आता याची पडताळणी होत आहे, याची आता पर्यवेक्षकद्वारे म्हणजे वरिष्ठ पातळीवर साहेबद्वारे आपली याची चाचणी होत आहे, म्हणजे त्या पुनर्चाचणी या ठिकाणी नोंदणी घेत आहेत ते साहेब लोक आपली. म्हणजे याची तारीख बघा वीस वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून ते सुरू झालेले आहे तर तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे हे दहा दिवसात प्रत्येक शाळेची म्हणजे ज्या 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 शाळेंना म्हणजेच सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये ज्या ज्या शाळांनी अध्ययन स्तर निश्चित केलेले आहेत, स्वीप चार्टवर भरलेले आहेत, त्या शाळेची नोंदणी या ठिकाणी होणार आहे. त्यांची मूल्य त्यांचे मूल्यांकन चाचणी या ठिकाणी होणार आहेत.
तर बघा, आता हे जे पर्यवेक्षक टॅब ओपन केल्यानंतर या ठिकाणी ए आय द्वारे वाचन सराव पुनर्चाचणीची नोंदी आहे. आपण अगोदर पुनर्चाचणी नोंदी म्हणजे साहेब लोक येणार आहेत आपल्या शाळेमध्ये, ते काय करणार आहेत, पुनर्चाचणी नोंदी करताना या ठिकाणी याला क्लिक करणार आहेत. चाचणीसाठी शाळा निवडा, त्यांना अगोदरच कोणकोणती शाळा निवडलेली आहे ते या ठिकाणी दिसणार आहेत. कालावधी निवडणार आहेत, समजा कालावधी आता सध्या वीस तारीख दाखवत आहेत. इथं जिल्हा निवडणार आहेत, इथं तालुका निवडणार आहे आणि त्यांना कोणती शाळा मिळाली तर हे जे आपल्या शाळेत आलेले अधिकारी पर्यवेक्षी चाचणी घेण्यासाठी याला हे जे टॅब दिसते या टॅबला या ठिकाणी क्लिक करणार आहेत आणि ते कालावधी घेणार आहेत, कोणत्या दिवशी आपल्या शाळेत व्हिजिट केली. एका वेळी एका शाळेची चाचणी घेता येईल याची नोंद घ्यावी. म्हणजे जर चाचणी सुरू झाली असेल तर त्या शाळेची चाचणी पूर्ण करावी लागेल, कालावधी दिला असेल आणि ती शाळा सिलेक्ट केलेली असेल. आता या ठिकाणी मी बॅक येतो आणि नेमकं काय पाहणार आहेत, नेमकं कसं विद्यार्थ्याचं वाचन घेणार आहेत, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञानावर आधारित ते ए आय द्वारे वाचन सराव या ठिकाणी आलेले आहेत. तुम्हाला मी दाखवतो बघा कसं घेणार आहेत म्हणून. ए आय द्वारे वाचन सराव याला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी निपुण महाराष्ट्र सराव साहित्य दिलेले आहेत आणि ए आय सोबत सराव करा असेही सांगितलेले आहेत. तर आपण निपुण महाराष्ट्र सराव साहित्य आहे याला या ठिकाणी क्लिक करूया आणि भाषा निवडूया. भाषा निवडा तर मराठी याला या ठिकाणी क्लिक करतो. वर्ग निवडा याला या ठिकाणी क्लिक करतो आणि दुसरीचा वर्ग आहे म्हणून याला या ठिकाणी क्लिक करतो. आता स्तर निवडा, स्तर निवडायला या ठिकाणी मी क्लिक करतो. एक तुम्हाला माहितीसाठी या ठिकाणी या ठिकाणी तिसरं स्तर या ठिकाणी मी सिलेक्ट करतो आणि सराव करा हा जो ऑप्शन दिसतो तुम्हाला, सराव करायला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता बघा हे जे शब्द दिलेले आहे हे शब्द प्रत्यक्ष लाईव्ह विद्यार्थ्यासमोर हा मोबाईल पकडावा लागेल आणि विद्यार्थी समोर ते वाचतील, हे शब्द दिलेले हे शब्द वाचतील. समजा आता हा जो माईक दिसतो तुम्हाला, माईकला या ठिकाणी मी सुरू करतो आणि मी वाच क्लिक करतो. आपण काय बोललो हे, हे जर सुरू करायचं असेल तर याला जर क्लिक केलं तर काय काय बोललो हे आपल्याला ऐकू येतं आणि पडताळणीसाठी पाठवा याला या ठिकाणी मी क्लिक करतो. मग दिलेला मजकूर या ठिकाणी आहे, विद्यार्थ्याने वाचलेला मजकूर आहे, तो कसा वाचला, या ठिकाणी स्तर दिलेले आहेत, वाचनाचा वेग दिलेला आहे, वाचनाची अचूकता बघा शंभर टक्के दिलेली आहे. बरोबर वाचलेले शब्द, दिलेल्या मजकुरातील न वाचलेला शब्द कोणताही शब्द नाही, चुकीचा चुकीचे वाचलेले शब्द कोणताही शब्द नाही. आता मी व्यवस्थित वाचलेलं आहे म्हणून या ठिकाणी असं आलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारची चाचणी या ठिकाणी होणार आहे. दहा टक्के विद्यार्थी त्या ठिकाणी परीक्षा होणार आहेत. लाईव्ह विद्यार्थ्याला मोबाईल या ऍप समोर उभा करून त्याची चाचणी होणार आहे. हे तुम्हाला एक माहितीसाठी या ठिकाणी मी दाखवलेलं आहे, याला या ठिकाणी मी कट करतो. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्याचा सराव या ठिकाणी घेऊ शकतो. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.